नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जयंत पाटलांना साथ द्या, ते महाराष्ट्रातील उत्तम प्रशासक संघटक, त्यांची उंची मोठी, त्यांच्या पाठीशी रहा, शरद पवारांनी घातली भावनिक साद. तर सध्याचे राजकारण विचारांचे नाही, वचपा काढण्याचं आहे, जयंत पाटलांचं वक्तव्य. जयंत पाटील यांना साथ द्या, त्यांची उंची मोठी आहे, अशी भावनिक साद राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी घातली. ते सांगलीत लोकनेते स्वर्गीय राजारामबापू पाटील यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमानंतर आयोजित कार्यक्रमात बोलत होते. शरद पवार म्हणाले की बापूंच्या अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. बापूंबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली. त्यावेळी मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो. महाराष्ट्रामध्ये पक्ष आणि कर्तृत्ववान पिढी उभारणीसाठी त्यांनी मोठं काम केलं. मंत्री म्हणून त्यांनी काम उत्तम केल्याचे गौरवोद्गार शरद पवार यांनी काढले. जो विचार राजाराम बापूंनी दिला तो तितक्याच जोमाने आणि कष्टाने चालवण्याचं काम जयंतराव करत आहेत. जशी साथ बापूंना दिली तशीच साथ जयंतरावांना द्या. महाराष्ट्रातील तरुण पिढीसमोर उत्तम प्रशासक संघटक असून त्यांची उंची मोठी आहे, त्यांच्या पाठीशी रहा, असे भावनिक आवाहन राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय. तर विचारांचं राजकारण आज राहिलेलं नाही, एकमेकांचा वचपा काढायचं राजकारण सुरू आहे, असं वक्तव्य जयंत पाटील यांनी याच कार्यक्रमात बोलताना केले. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की राजाराम बापू आणि वसंतदादा पाटील यांच्या काळात कोणताही व्यक्ती मत्सर करत नव्हता. आज केवळ मत्सराचं राजकारण सुरू आहे. विचारांचं राजकारण आज राहिलेलं नाही. एकमेकांचा वचपा काढायचं राजकारण सुरू आहे. राजकारण आज वेगळ्या वळचणीला गेलं आहे. साधनसंपत्ती जास्त असेल तिकडे लोक जात आहेत, अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते जयंतराव पाटील, व्यासपीठावरचे बापूंच्याबद्दल आस्था आणि आदर असलेले सर्व सहकारी मित्र, महानगरपालिकेचे आयुक्त आणि उपस्थित बंधू भगिनी, उद्याच्याला बापूंचं स्मरण करण्याचा दिवस. मला आनंद आहे की त्याच्या आदल्या दिवशी मी सांगलीत असताना जयंतरावांनी आग्रहानं सांगितलं की एक दिवस आधी स्मरण करण्याच्या दिवसाच्या आपण बापूंच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी करूया आणि तुम्ही या ठिकाणी थांबलं पाहिजे. मला मनापासूनचा आनंद.
कारण बापूंच्याबद्दल अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांनी काही गोष्टी आपल्याला सांगितल्या. तुम्हा लोकांच्यापैकी अनेकांना सांगली, सातारा ह्या त्या काळातल्या एका जिल्ह्याचं बापूंचं योगदान, त्यांच्या आठवणी हे जवळून माहिती आहेत, पण त्यांचं व्यापक दर्शन दडवण्याची ताकद ही मधुकर भावेंच्यामध्ये आहे. आणि मला समाधान आहे की ते या ठिकाणी आज होते आणि काही बाबी त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडून त्याच्यावर प्रकाश टाकला. मलाही काही काळ बापूंच्यावर काम करायला वेगवेगळ्या पातळीवर संधी मिळाली. मी पुण्याला शिकत होतो कॉमर्स कॉलेजमध्ये आणि त्या काळात मी युवक काँग्रेसचं काम करत होतो. माझ्याकडं पुणे शहर आणि पुणे जिल्हा आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचं काम होतं. त्या काँग्रेस कमिटीचं ऑफिस हे पुण्याच्या काँग्रेस भवनमध्ये होतं आणि बापू काँग्रेसचे अध्यक्ष होते. ते दिवसभर काम करून आल्याच्या नंतर दररोज संध्याकाळी त्या काँग्रेस भवनच्या पायऱ्या आहेत, त्याला एक कट्टा आहे, त्या कट्ट्यावर जे कोणी कार्यकर्ते त्यावेळेला काँग्रेस कमिटीमध्ये असतील त्यांना घेऊन गप्पा गोष्टी, वेगवेगळ्या प्रश्नावर चर्चा हा त्यांचा स्वभाव असायचा. आणि आम्ही कॉलेजमधली मुलंसुद्धा त्यावेळेला संध्याकाळी काँग्रेस हाऊसवर जायचो. बापूंचा जो कट्टा आहे त्याच्या मागच्या बाजूला बसायचं आणि सहजपणानं महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामध्ये काँग्रेस पक्षाचं योगदान आणि नवीन काही धोरणं याबद्दलच्या गप्पा गोष्टी, चर्चा ह्या ऐकायला मिळायच्या. आणि आम्हा लोकांचं मन, आम्हा लोकांची विचारधारा ही राज्याच्या प्रश्नाच्या संदर्भात मजबूत व्हायला तो कालखंड आम्हा लोकांना अत्यंत उपयोगी पडला. बापू हे खऱ्या अर्थानं संघटक होते. माणसं जोडण्याचा त्यांना नाद होता, त्याची त्यांना आवड होती. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काँग्रेसचे अध्यक्ष असताना त्यांनी लोक जोडले.
त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राचं आधी संघर्ष संस्था राज्य आलं, यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले, तसे ते चौपन्न सत्तावन्नला झाले. पण एकोणीसशे साठला महाराष्ट्राची निर्मिती झाल्याच्या नंतर चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले. जवाहरलाल नेहरूंच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राची निर्मिती ही जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर या सबंध राज्यामध्ये त्या लोकांचं प्रचंड प्रेम होतं आणि त्या काळात महाराष्ट्राच्या उभारणीच्यासाठी मजबूत विचारी आणि दृष्टी असलेल्या पक्ष कार्यकर्त्यांचा संच उभा करणं याच्यावर चव्हाण साहेबांचं अधिक लक्ष होतं आणि ते त्याची पूर्तता करण्याच्यासाठी साठ साली महाराष्ट्र काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी ही बापूंच्यावर टाकली आणि चव्हाण साहेबांना अपेक्षित असलेलं महाराष्ट्रातल्या कर्तृत्ववान पिढी ही तयार करण्याच्यासाठी बापूंनी प्रचंड कष्ट घेतले. ते आम्ही लोकांनी जवळून बघितले, त्याचे लाभ आम्हा लोकांना सुद्धा झालेले. नंतरच्या काळामध्ये विधिमंडळाला निवडून आल्याच्या नंतर बासष्ट साली मंत्रिमंडळ झालं आणि त्या मंत्रिमंडळामध्ये बापू गेले. तिथं प्रभावीपणानं काम करायचं. त्यांच्याकडे अनेक खाती होती, त्यांच्याकडे उद्योग खातं होतं, त्यांच्याकडे ग्रामविकास खातं होतं, त्यांच्याकडे महसूल खातं होतं. पण दोन खात्यावर महसूल खात्याचे काही गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी भावेंनी केला, पण उद्योग खात्यावरचं त्यांचं योगदान हे महाराष्ट्रातल्या आजच्या पिढीला फारसं माहिती नाही. एम आय डी सीची संकल्पना ही चव्हाण साहेबांनी केली, पण ती एम आय डी सी यशस्वी रीतीनं महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यात काम करेल कशी आणि एम आय डी सीच्या माध्यमातून जे उद्योजक व्यवसायात येऊ इच्छितात, कारखानदारी उभी करू इच्छितात, त्यांना प्रोत्साहित कसं करायचं, त्यांचा आत्मविश्वास कसा वाढवायचा, हे काम त्या काळात बापूंनी केलं. पुण्यामधली ही जी औद्योगिक औद्योगिक वसाहत आहे पिंपरी चिंचवडची, ती चव्हाण साहेबांच्या काळामध्ये उभी राहिली, त्याच्या कामाची सुरुवात झाली. पण खऱ्या अर्थानं विस्तृत स्वरूपामध्ये पुण्याची कारखानदारी उभी करण्याच्यासाठी आणि विस्तारित करण्यासाठी बापूंचा उद्योगमंत्री म्हणून प्रचंड योगदान होतं आणि त्या जिल्ह्यातलाच असल्यामुळं हे फार जवळून पाहिलेले.
ते नाशिक असेल, मग ते औरंगाबाद असेल, मग ते चंद्रपूर असेल, मग ते नागपूर असेल, या सगळ्या भागामध्ये उद्योगाचा विस्तार कसा होईल याच्यामध्ये बापूंचं लक्ष हे फार मोठं होतं. नंतर त्या काळामध्ये त्यांच्याकडं ग्रामीण विकास खात्याचं काम असताना त्यांनी एक योग्य दिशा या सगळ्या कामाला कशी देता येईल याच्याबद्दलची खबरदारी ही घेतलेली आम्ही लोकांनी पाहिलेली. आणि मंत्री म्हणून काम उत्तम रीतीनं करणं, अधिकाऱ्यांच्यावर वचकही ठेवणं, त्यांना कामाला प्रोत्साहित करणं, त्यांना त्यांचा विश्वास वाढेल याची काळजी घेणं, अशा तिन्ही गोष्टी यांनी सातत्याने केल्या आणि त्याचा परिणाम प्रशासन यंत्रणा याच्यावर त्यांची अतिशय उत्तम पकड होती आणि सर्व काही होता. असा प्रशासक हा फार क्वचित बघायला मिळतो आणि ते गुण बापूंच्यामध्ये होते हे आम्ही लोकांनी पाहिलेले. नंतरच्या काळामध्ये संघर्षाचा काळ, अनेक गोष्टी त्यांचे काही गोष्टीत मतभेद झाले, विचारामध्ये मतभेद होते. बापू आणि दादा यांच्यातही काही मतभेद झाले, पण शेवटी दोघांनी सामंजस्याने या सगळ्या गोष्टी संपवल्या. आणखीन अनेक गोष्टी त्यांच्याबद्दलच्या सांगता येतील. माणसं जोडणं हा त्यांचा स्वभाव होता. कधी कधी मला तुमच्या सांगली जिल्ह्याची गंमत वाटते. हा सांगली जिल्हा एकेकाळचा सांगली सातारा असा एकत्र असलेला जिल्हा, हा असा तुम्ही राग म्हणू नका, मला हा जिल्हा चमत्कारिक वाटतो. चमत्कारिक का वाटतो? काय करतील ह्याचा नेम नाही त्याच्यामध्ये. आता तुम्ही बघा, एक दिवशी मी दिल्लीत होतो आणि दिल्लीमध्ये असताना मंत्री होतो. सकाळीच मला काही लोक भेटायला आले आणि त्यांनी सांगितलं, चिठ्ठी पाठवली, महाराष्ट्रातले होते. म्हणजे काय कुठून आले? त्यांनी सांगितलं या तासगावच्या जवळच्या कुठल्या तरी गावाचं नाव. म्हणजे काय कशासाठी आला? नाही म्हणजे आमची सर्कस आहे आणि आमची सर्कस दिल्लीत आहे. म्हणजे सर्कस आणि तुमची? नाही म्हणजे तुम्हाला माहिती नाही, या देशातली पहिली सर्कस ही आमच्या सांगलीकरांनी काढली. सांगली नाही त्यावेळी होतं. आणि ते नाव घेतलं काहीतरी धोंडीबा माली किंवा असं काहीतरी, माली ना, माली. ते म्हणजे त्या मालीने पहिली सर्कस या देशातली यांनी काढली. मी त्यांना विचारलं, सर्कस कशी तुम्ही ह्या कामात कशी? ते म्हणजे आटपाडी आणि हा सगळा भाग हा दुष्काळी भाग, पाऊस नाही पडला तर हाल, आणि त्यामुळे जगायचं कसं हा प्रश्न आहे. पण स्वाभिमान सोडायचा नाही. मग जो स्वाभिमान सोडायचा नसेल तर सर्कसमध्ये या धोक्यातनं दुसऱ्या धोक्यात उडी मारू, वाघाच्या तोंडात हात घालू, विदेशी खून कुणाच्या डोक्यात काठी मारू, हे सगळे उद्योग आम्ही करतो. आणि त्याचं कारण लाचारीनं जगायचं नाही, सन्मानानं जगायचं. आणि ते करण्याच्यासाठी काही करायला लागले तर ते करण्याच्याबद्दलचा स्वभाव हा आम्हा लोकांचा आहे. आणि हे वैशिष्ट्य आमच्या सगळ्यांचे. तुम्ही बघा, स्वातंत्र्याची चळवळ सगळी बघितली त्यानंतर आणि त्याच्यातलं महाराष्ट्राचं योगदान हे मोठं होतं. त्या महाराष्ट्राच्या योगदानामध्ये सातारा जिल्हा हा पुढे होता आणि तो सातारा जिल्हा म्हणजे आत्ता सांगली आणि सातारा असा होता. सर्वांच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये नाना पाटील असतील, यशवंतराव चव्हाण असतील, बागेसाहेब असतील, वसंतदादा असतील, अनेकांची नावं घेता येईल. हा सर्व हा जिल्हा या सगळ्या चळवळीमधला अत्यंत आक्रमकपणानं काम करणारा आणि फजलच्या त्याग करणारा, त्याग सहन करणारा, यातना सहन करणारा असा जिल्हा म्हणून त्या सर्व स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये या जिल्ह्याच्याबद्दलचा लौकिक होता. आणि म्हणून वसंतदादा असोत किंवा बाकीच्या अनेकांची नावं या ठिकाणी घेत असोत आणि दुसऱ्या बाजूनं राजाराम बापू असो की जिल्हा स्वातंत्र्य प्राप्तीच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य माणसाच्या घरापर्यंत जायचा असेल तर शक्तिशाली विकासाची कारकीर्द ही तयार केली पाहिजे. आणि त्या विकासाच्या कामाला खऱ्या अर्थानं या देशात जसं वसंतदादांचं योगदान आहे तशा प्रकारचं मोठं योगदान हे राजाराम बापूंचं सुद्धा आहे. दादांच्या आणि दादांच्या योगदानामध्ये थोडा मी फरक करतो. दादा हे व्यवहारी होते, चांगल्या कामाला प्रोत्साहित करायचे, कार्यकर्ते तयार करायचे, कोणी काही उभं करतं तर त्याला मदत करायची, हे दादांचं वैशिष्ट्य होतं. पण दादा हे सत्ताधारी पक्षात होते. सत्ताधारी पक्षात राहून विकासाच्या कामाला गती दिलं हे तुलनात्मकदृष्ट्या सोपं होतं. पण बापू अनेक वेळेला विरोधी पक्षात होते आणि विरोधी पक्षात राहून त्यांनी विकासाच्या कामाला दृष्टिकोनाला प्रोत्साहित केलं. आज राजाराम बापू साखर कारखाना असो किंवा त्या सगळ्या परिसरात या अनेक संस्था उभ्या केलेल्या आहेत आणि जयंतांच्या विचारानं, नेतृत्वानं त्या ज्या पद्धतीने चाललेल्या आहेत ते पाहिल्याच्या नंतर ज्यांनी पाया घातला त्यांच्या दृष्टीतून हे सगळं उभं राहिलं, ते कसं चालतंय हे आपण पाहतो आहोत. आणि हे चालवण्याचं, उभं करण्याचं काम बऱ्याच वेळेला बापू स्वतः सत्तेमध्ये नसताना झालेलं आहे. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. विरोधी पक्षातसुद्धा त्यांनी आम्ही एकत्र काम केलं. मला आठवतंय, शेतीमालाच्या किमतीच्या संबंधीचा एक वाद आमचा बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री असताना झाला आणि नागपूरला अधिवेशन होतं, तिथं चर्चा व्हावी असा आग्रह होता. आम्ही लोकांनी बसून ठरवलं, बापू त्याच्यात होते की जळगावपासून नागपूरपर्यंत एक दिंडी काढायची आणि ती शेतकरी दिंडी आम्ही लोकांनी काढली. मी त्याच्यात पुढे होतो, बापू खांद्याला खांदा लावून होते. माझ्या आणि बापूंच्या वयात हा फरक होता, मी तरुण होतो. पण काही दिवसात तीन दिवस झाले, चार दिवस झाले, माझे पाय दुखायला लागले, त्रास व्हायला लागला. मध्ये दोन दिवस सुट्टी घेतली. पण या सगळ्या एकंदर जो प्रवास होता जळगाव ते नागपूरपर्यंत, त्या सगळ्या प्रवासामध्ये बापूंनी एक तास सुद्धा विश्रांती कधी घेतली नाही. की आम्ही लोक लावले, दोन लोक कायम चालले, एकाचं एक तर राजा बापू पाटील आणि दुसऱ्यांचं नाव प्राध्यापक एन जी पाटील. या दोघांनी त्याच्यामध्ये शेवटपर्यंत सातत्य ठेवलेले आहे. आणि म्हणून किती कष्ट करायचे असले, विचार लोकांच्या पुढे मांडायचा आणि लोकांचं दुखणं हे सत्ताधाऱ्यांच्या समोर मांडून त्याची सोडवणूक करून घ्यायची, त्यासाठी किती त्रास झाला तर तो त्रास सहन करण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन हा या दोघांच्याही होता. आणि मला आनंद आहे की आज अशा कष्ट करणाऱ्या, समाजाच्यासाठी त्याग करणाऱ्या, समाजासाठी मेहनत करणाऱ्या अशा नेतृत्वाचं अखंड स्मरण पुढच्या पिढीला होण्याच्यासाठी आणि त्यांच्या कर्तृत्वाचा आलेख हा नव्या पिढीच्या समोर येण्यासाठी आज महानगरपालिकेनं हा अतिशय देखणा पुतळा या ठिकाणी उभा केला. पुतळ्याचं अनावरण जायचं म्हणल्यावर मी खूप वेळा दहा दहा विचार करतो, कारण हो अनेक ठिकाणी पुतळा ओळखताच येत नाही.
तो पुतळा त्यांचाच आहे हे सांगताच येत नाही, पण हा पुतळा बघितल्याच्या नंतर साक्षात बापू आपल्यासमोर उभे हे याची प्रचिती या पुतळ्यामध्ये दिसते. त्याची उंची, त्याचा चेहरा, त्याचा फलक, या सगळ्या गोष्टी तंतोतंत बापूंच्या समोर आपण आहोत असं वाटणारा केला आहे. आणि म्हणून ज्यांनी हे काम केलं त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, महानगरपालिकेचे अभिनंदन करतो. आणि तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जो काही विचार बापूंनी दिला, जो आदर्श पुढे ठेवला, तो चालवण्याचं काम आज तितक्याच कष्टानं आणि तितक्या जोरानं जयंतराव करतायत. त्या जयंतरावांच्या पाठीशी जसं बापूंना तुम्ही साथ दिली तशी अखंडपणाने द्या. मी तुम्हाला खात्री सांगतो की बापूंच्या नंतर जयंतरावांच्या रूपानं महाराष्ट्रातल्या तरुण पिढीमध्ये जे उत्तम प्रकारचे प्रशासक आणि दृष्टी असलेले आणि संघटक जे तयार झाले त्याच्यामध्ये जयंतरावांची उंची ही अतिशय महत्त्वाची आहे. त्याचा निर्धार आपण कराल अशी अपेक्षा करतो. या पुतळ्याचं अनावरण झालं असं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सन्माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब. आपण केलेलं.
पण बराच काळ बापूंचा विरोधी पक्षात गेला तरी देखील माणसांचा जिव्हाळा त्यांचा कमी झाला नाही. माणसांची कसं वागायचं, माणसं कशी जपायची हा अनुभव बापूंच्या कार्यातून आपल्या सगळ्यांना मिळाला. मला आठवतं की या जिल्ह्यात धरणाचा वाद होता, माझा वाढदिवस होता. स्वर्गीय वसंतराव दादा आमच्या घरी मुंबईला आले आणि दादा आणि बापू, मी केक कापलेला त्यांच्या समोर ठेवला, दादानी मला चारला केक आणि दोघांनी बसून या जिल्ह्यातल्या धरणाचा वाद कसा मिटवायचा याची रूपरेषा आखली. विचाराची मतभेद आणि संघर्ष होऊ शकतो, पण व्यक्तीचा मत्सर हा त्या पिढीनं कधी केला नाही. आज काळ बदललेला आहे. एखादा आपल्या मनासारखा वागला नाही तर त्वरित मत्सर सुरू होतो, हे आपण आता अनेक ठिकाणी बघायला लागलेलो आहे. राजकारण विचाराचं राहिलेलं नाही, राजकारण आता मत्सराचं, एकमेकाचा वचपा काढण्याचं झालेलं आहे. आणि म्हणून राजकारणात चांगली चांगली माणसं यायला हळूहळू आता जरा दबक्या, नगरसेवक उभा करायचा म्हटलं तर एखाद्या वेळी काही वर्षांनी जाहिरात द्यावी लागेल अशी परिस्थिती आहे. कारण राजकारणच वेगळ्या वळचणीला गेलेलं आहे आणि साधन संपत्ती जास्त असेल त्याच्याबरोबर राहण्याची प्रथा लोकांची आता सुरू झालेली आहे. पण त्यावेळी वसंतराव दादा असतील, राजाराम बापू असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील आणि त्याच पिढीतले आजचे आपले प्रमुख पाहुणे पवार साहेब आहेत, यांनी माणसं जोडली आणि महाराष्ट्र उभा केला. आणि म्हणून आज त्यांच्या पुतळ्याला पवार साहेब यावेत हा सगळ्यांचाच आग्रह होता. पवार साहेब यांनी वेळ
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.